साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीया या सणाला विशेष असं महत्त्व प्राप्त आहे. चैत्र पौर्णिमेच्या तृतीयाला व वसंत ऋतूच्या सुरुवातीला अक्षय तृतीया सण साजरा केला जातो. दुपारी कडक ऊन आणि रात्री मंदगार हवा अशा या ऋतूत अक्षय तृतीया या सणानिमित्त सर्वत्र घरोघरी महिला भगिनींची पुरणपोळी व आमरसाच्या जेवणासाठी लगबग चालू असते. अशातच वर्षातून येणाऱ्या या सणाला प्रत्येक कुटुंबातील नागरिक शांत झालेले आपले वाडवडील, पूर्वज यांच्या प्रतिमेचं पूजन करत त्यांना गोड जेवणाचा नैवेद्य दाखवून गोडधोड जेवणाचा कार्यक्रम केला जातो.
अक्षय तृतीया चैत्र महिन्याच्या तृतीयेला वसंत ऋतू आग वसंत ऋतूचं आगमन झालेलं असतं आणि सृष्टीत अतिशय सुरेख वातावरण असतं, आल्हाददायक वातावरण असतं. दुपारी तप्त उन्हाळा आणि रात्री अशी सुरेख मंद हवा आणि सृष्टीने एक नवरूप पांघरलेलं असतं, वेगवेगळे फळं फळावळ. कारण त्याच वेळेला अक्षय तृतीयाचा हा सण येतो आणि या सणाला आपण पितरांना देखील आपण आमंत्रण देतो. आपले जे वाडवडील आहेत, ज्यांनी आपल्यावर उपकार केले आहेत, ज्यांनी आपल्यावर संस्कार केलेले आहेत, अशा पितरांना आपण त्या दिवशी श्राद्ध घालतो. या डेरगं भरण्याचा कार्यक्रम असतो. त्यावेळेला प्रत्येकाने त्या डेरगाची पूजा करायची. त्या डेरगावर माठ, छोटासा माठ ठेवलेला असतो, त्याला रुचकीन वगैरे अशी फुलं ठेवलेली असतात. हळदी कुंकूनी पूजा करून त्या दिवशी गोड नैवेद्य म्हणजे आमरस आणि पुरणाच्या पोळी किंवा भजे पापड वगैरे कुरड्या वगैरे अशा प्रकारचं गोड पदार्थांनी त्यांना नैवेद्य दिला जातो. आणि प्रत्येक जणा जणांनी त्या माठाची पूजा करून त्या ठिकाणी पाणी टाकत असतो आणि देवाला आणि आपल्या पूर्वजांना नम नमस्कार करत असतात, त्यांचा आशीर्वाद घेतात. त्याला डेरगं भरण्याचा कार्यक्रम म्हणतात. आणि या सणाला मुली ज्या म सासरी गेलेल्या असतात त्या माहेरी येतात, त्या आपल्या भावाची वाट बघत असतात आणि गौराईची वाट, त्या गौराईची मांडणी आपल्या त्या माहेरी येऊन करतात. गौराई म्हणजे पार्वतीचं रूप.
आणि ही गौराई एका कोनाड्यात तिला बसून, ही लाकडाची गौराई असते आणि ती गौराईला आजूबाजूला एक घोड्यांचा घोडे असे असं कोरलेले असतात आणि एक बंगई असते आणि त्या बंगईवर जणू पार्वती बसलेली असते, म्हणजे गौराई बसलेली असते. ती बीजदेवता असल्या कारणाने तिला फुलं नाही चालत, तिला बिया चालतात, तिला टरबुजांच्या बिया चालतात, माळा आपल्या वेगळ्या प्रकारच्या बिया चालतात, फळं चालतात, रामफळ चालतात, कैऱ्यांचा घड चालतो. अशा प्रकारे ती गौराईची पूजा करतात आणि टिपऱ्या खेळून रोज त्या मुली गाणी म्हणतात आणि गौराईच्या पाण्याला अंबराईत जातात, तिथे झोके खेळतात, वेगवेगळ्या प्रकारचे फुगड्या खेळून गाणे म्हणत असतात. गाणी इतके सुरेख असतात. जी मुलगी ज्यावेळेला म्हणजे पार्वती ज्यावेळेला माहेरी असते, द्वितीयाला माहेरी असते, त्यावेळेला द्वितीयाला शंकर घ्यायला तिला येत असतो आणि त्यावेळेला आईला असं वाटतं की आपल्या मा पार्वतीला काय जेवू, काय खालून काय नाही, तिच्याकरता गोड नैवेद्य करते, ती तिला शेवाया करते, दूध करते, सांजोऱ्या करते आणि मुलगी लाडकी असल्यामुळे तिला तू जेवण करून जा गं, जेवण करून जा. तितक्यात शंकर हा जावई असतो, तो तिला घ्यायला आलेला असतो, तो कुंभाराच्या घरी असतो. तो जावई असल्यामुळे डायरेक्ट असा घरी येत नाही. मग त्यावेळेला तिला जेव्हा कळतं की शंकर आपल्या घ्यायला घोड्यावर आलेला आहे आणि ती तशीच धावत जाते. आई म्हणते, अगं तू जेवण तर करून जा मुली. मुलीला ती म्हणते. मग ती म्हणते, आई कशी मी जेवू आई, शंकर घोड्यावरी, शंकर घोड्यावरी गौराई चाले पायी. अशा रीतीने हा मुलींचा आवडता सण अतिशय सुरेख रीतीने आणि हा सालदारांचा नवीन वर्षाचा सण असतो. याच वर्षापासून, या वर्षापासूनच सालदारांचं नवीन वर्ष सुरू होत असतं आणि साडेतीन मुहूर्तापैकी असा हा आखाजीचा सण आनंदाने साजरा केला जातो.
या सणानिमित्त सासरहून माहेरी आलेल्या महिला भगिनी देखील एकत्र जमत एकमेकांना झोका देत, फुगड्या खेळत, टिपऱ्या खेळत आखाजी सणाचं गाणं म्हणत हा सण मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. त्यामुळे या सणाला विशेष असं महत्त्व प्राप्त आहे. या आखाजी सणाविषयी सखोल व विस्तृत अशी माहिती खानदेशी कलाकार व ज्येष्ठ कलावंत विश्राम बिरारी यांनी आपल्याला दिली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग असणाऱ्या धडगाव तालुक्यातील विलगाव व हेंद्रपाड्यातील अतिशय भयान वास्तव समोर आलं आहे. येथील आदिवासी बांधव आजही पाण्यासाठी संघर्ष करताना दिसून येत आहे. पाच ते सहा किलोमीटर डोंगर दऱ्यातून पायपीट करूनही केवळ अर्धा हंडा पाणी मिळत असल्याने येथील भयानक वास्तव Maza Maharashtra न्यूजने नंदुरबार जिल्हा प्रशासनासह राज्य सरकारसमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अनेक लोकप्रतिनिधी या भागात होऊन गेले, अनेक आश्वासने दिले, मात्र कुठल्याही लोकप्रतिनिधींना या आदिवासी बांधवांचा पाण्यासाठीचा संघर्ष दिसला नाही का? केवळ मतांसाठीच आजही भोळ्या बाबड्या बांधवांचा वापर होतोय का? येथील पाड्यांना कोणी वाली आहे का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आदिवासी बांधवांचा जिल्हा म्हणून नंदुरबार जिल्ह्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात आहे. मात्र याच जिल्ह्यात आदिवासी बांधवांना पाण्यासाठी मरण यातना भोगावं लागत असल्याचं समोर आलं आहे. पाण्याअभावी या भागातील तरुणांसह अनेक कुटुंब गुजरातमध्ये स्थलांतरित होण्याच्या तयारीत आहे. केंद्र सरकारचे महत्त्वपूर्ण योजना असलेल्या जलजीवन मिशनचं कुठलंच काम या पाड्यापर्यंत पोहोचलं नसल्याचं वास्तव समोर आलं आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींसह केंद्र सरकारचं हर घर नल हर घर जलच्या घोषणेला केराची टोपली दाखवलं जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. येथील नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा देण्यासाठी नंदुरबार प्रशासन अकार्यक्षम ठरत असल्याचं देखील समोर आलं आहे. त्यामुळे या गोरगरीब आदिवासी बांधवांचा संघर्ष कधी संपेल हा देखील मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे.
आमो बिलग्याव दवाखानो जातला ने पाय पाये जावतला नी साला इतरो नी काय नी झुली बांधीन लावतला मो एने डायला माणे एने पुरिया मांदला पड जाय ती बी बोठा बोठा उतरनो एने आमपा रूड नी काय नी काय पाणी बी ती भुखला ती हिला उतरा मो एने फसा दवाखानो जाईन फसा बी एने फसा जुली बांधने जाणू वाटे पाणी नी काय नी काही नी ते आमो भुखला ती हिला जातला बांधला बाणवली जुली बांधीन जाणू जे रोईन बिलगाव दखो जुली बांधणो मोटलो पहाड़ों सोवणो पहाड़ों दखो जुली बांधणो आणि जे बिलगाव आवणो ते आमरो खूब ने तोरा सेतु ते आमो हो एने विचार करनो जुवे सरकार ते काय काय कर हमरा गाँव में सड़क हो जाय।
माझं नाव खेमसिंग भिका पावरा, राहणार बिलगाव, सेंद्रियापाडामध्ये इथे आम्ही राहतो. आमचं जे काही अडचणी आहेत ते आज आम्ही इथं सोडवण्यासाठी शासनाकडून जे काही विनंत्या करतो, काही वर्ष होऊन गेले तरी आम्हाला काहीच कोणतीही सुविधा मिळाली नाही आजपर्यंत. त्यासाठी आम्ही इथं सगळं गावकरी मिळून इथं बसलो आणि काही तर मेन म्हणजे रस्त्याचं आणि पाण्याचं आणि लाईटचं ह्या आम्हाला कित्येक वर्षापासून आहेच नाही. तर त्यासाठी आम्ही जेणेकरून आम्हाला रस्ता जरी करून दिला पायवाट, हे शासनाकडून आम्ही खूप विनंत्या केल्या तरी आजपर्यंत रस्ता झालेला नाही आहे आमच्याकडे आणि लाईटपासून पण वंचितच आहे. आणि जे काही दवाखान्यात जर इथून न्यायचं असेल, जायचं असेल तर चार पाच किलोमीटर उतरून खाली जावं लागतो आणि तिथं आम्हाला वेळेवर डॉक्टर भेटतात नाही, नाही बी भेटतात, असे आमची एक समस्या आहे. तर यासाठी आम्हाला शासनाकडून जे काही क मूलभूत सुविधा आहे ते आम्हाला जेणेकरून करून द्यायला पाहिजे.
नमस्कार, मी अजय पाटील. मी प्रभारी कार्यकारी अभियंता आहे, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग नंदुरबार. आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत आपण दोन हजार सहाशे पाच कामं प्रस्तावित केलेली आहे. त्याच्यातली जवळपास आपण सहाशे पंधरा कामं ही पूर्णत्वास नेलेली आहे आणि उर्वरित कामे ही प्रगतीत असून तिथंही लवकर येण्या काळात आम्ही त्याची कामं पूर्ण करणार आहेत. तसंच बघायला गेलं तर आमची सरासरी एक एकंदरीत पंचवीस टक्के कामं जी आम्ही घेतलेली आहे ती पूर्ण झालेली आहे. याच्यात मुख्यप्रमाणे अक्कलकुवा नाकराणी जो ॲस्पिरेशनल ब्लॉक आहे, जिकडे अतिदुर्गम भाग आहे, तिकडे आपण सोलरची प्रस्ताव कामं प्रस्तावित केली आहे आणि ती त्या कामांची जी कामे आहे ही तिकडे प्रगतीत.
पुऱ्याली नेहमी जाण्या वाट लागरोला आमु सडके सडके आमु पाणी नी काय नी आमु डोंगरा वाट लागरोला पुऱ्यालीन सळाम सुट्टी गेली तेमी पाणी नाही काय नाही, तिला पुरी आहे पाणी हुतला का का जाऊन पाणी पिणे आमु वाटे जात ना आमु ती लाग जातली, भूक लाग जातली, पुरे फपडतला ते आम गाडी नाही काय नाही, काय करणी आमु.
सडक नाही काही नाही. भूक तिला तड हडला घर जाईन जुळणे. आमपा खो जुवे सडक जुवे.
माझं नाव दीपक बिका पावरा, सेंद्रेपाडा इथं, बिलगाव सेंद्रेपाडा इथं राहतो. आम्हाला रस रस्त्या रस्त्यावर जायला सात आठ किलोमीटर मीटर चालून जावं लागतं पायी पायी. काही आजारी आजारी माणूस जर राहिला तर बांबूची जोडी बांधून जावं लागतं. रात्री जर झालं तरी रात्री पण ने जावं लागतं. काय कोणाचा पाय सटकला, हे काय झालं हे सांगता येत नाही आम्हाला, भरोसा नाही कधी काय होऊन जाईल हे शक्यता नाही आम्हाला. तर निदान तरी आम्हाला हे हे जाण करून रस्ता तरी पायवाट तरी करून द्यायला पाहिजे, हे सांगा शासनाकडून.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त अक्षय तृतीया मानला जातो. या सणाला विशेष असं महत्त्व प्राप्त आहे. अक्षय तृतीया या सणानिमित्त खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवी मंदिराच्या आवारात हिंदोळा महोत्सव साजरा करण्यात आला. देवीच्या मंदिरातच आकर्षक अशा आंब्यांनी सजावट करत एकविरा देवीच्या मूर्तीला झोक्यावर विराजमान करण्यात आले आहे. आकर्षक अशा या हिंदोळा महोत्सवाला शहरातील महिला भगिनींसह नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सकाळपासूनच एकविरा देवी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती एकविरा देवी मंदिर ट्रस्टचे ट्रस्टी सोमनाथ गुरव यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे.
एकविरा देवी रेणुका माता मंदिर ट्रस्ट एकविरा देवी मंदिरात आज अक्षय तृतीया निमित्ताने हिंगोळा हिंगोळा महोत्सव साजरा करण्यात येत आहे. हे अक्षय तृतीया निमित्ताने हा हिंगोळा महोत्सव साजरा करण्यात येतो. हा हिंगोळा महोत्सव हा महिलांसाठी खास करून महिलांचा हा विषय असतो आणि महिला या हिंगोळाला जास्त जास्त प्रमाणात त्याला महत्त्व देतात आणि हिंगोळा उत्सवाला सहभाग घेतात आणि.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
नवीन झालेल्या सर्वेक्षणानुसार छत्तीस टक्केवरून तीस टक्के मालमत्ता कर करण्यात आला आहे. मालमत्ता करात घसारावरून मालमत्ता कर आकारणी करण्यात आली आहे. संगणक प्रणाली सुरू करण्यात उशीर झाल्याने मालमत्ता धारकांना दहा टक्के सूटचा लाभ घेता न आल्याने चालू आर्थिक वर्षातील मागणी बिलावर दहा टक्के सूट देण्यात आली आहे, अशी माहिती मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मालमत्ता कर छत्तीस टक्केवरून तीस टक्के यातील सहा टक्के व मे महिन्यातील दहा टक्के अशी सोळा टक्के सूट एक मे ते एकतीस मे पर्यंत शहरासह हद्दवाढ भागातील मालमत्ता धारकांना मिळणार आहे. शनिवार व रविवार देखील मालमत्ता धारकांना कर भरता येणार आहे. मालमत्ता धारकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी केले आहे.
जो सत्याहत्तर हजार मालमत्ता होत्या आपल्या आणि आज सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर ती जी मालमत्तांची संख्या आहे ती एक लाख त्र्याहत्तर हजार मालमत्ता आपल्या जवळजवळ वाढलेल्या आहेत, म्हणजे झालेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ एक लाखभर मालमत्ता आपल्या या पूर्ण याच्यामध्ये वाढल्या, त्या टॅक्स नेटमध्ये आणायचा प्रयत्न केला आपण आणि यांना टॅक्स लावायचं काम आपण केलेलं आहे. हे फार महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी होती आणि आपण तो प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या प्रोसिजरमध्ये आमचे सेक्रेटरी महोदय डॉक्टर के एच गोविंदराज सर, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आपले आमदार अनुपभैया अग्रवाल असतील, राम भदाणे साहेब असतील, रावल साहेबांचे, या सगळ्यांचं मार्गदर्शन आम्हाला होतं. यांचं यांच्या वेळोवेळीचे काही त्यांच्या सूचना होत्या, त्या सगळ्या इन्कॉर्पोरेट करून आपण हा धुळेकरांना रिलीफ देण्याचा प्रयत्न आपण या सगळ्या प्रोसिजरमध्ये केलेला आहे. मला आशा आहे की नागरिक हा कर वेळेवर भरतील आणि आम्हाला याच्यामध्ये सहकार्य करतील.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.